पोलिसांना दिलेल्या धमकीपत्राबाबत योग्य ती कारवाई न केल्याच्या निषेधार्थ गोलतालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सोलापूरचे संस्थापक अध्यक्ष योगेश सलगर यांनी मुंडन करून निषेध केला. 5 फेब्रुवारी रोजी सलगर यांनी निनावी पत्राद्वारे सोलापूर शहरातील राजकीय व्यक्तींबरोबर देशातील प्रमुख तीर्थक्षेत्रांना उडवून देण्याची धमकी असलेलं पत्र जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात देऊन पत्र पाठवणाऱ्या अनोळखी इसमाविरुद्ध कारवाई करावी असं निवेदन दिलं होतं. निवेदन दिल्यानंतरही जोडभावी पेठ पोलिसांकडून कोणतीच कारवाई न झाल्यानं नूतन पोलीस आयुक्त राजकुमार यांना भेटून तक्रार दाखल केली. गेले 15 दिवस झाले तरी याबाबत कोणतीच कारवाई होत नसल्यानं योगेश सलगर यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पूनम गेट येथे मुंडन आंदोलन केलं. यावेळी त्यांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीबाबत नापसंती व्यक्त केली. योगेश सलगर यांनी आपणाला जीवे मारण्याची धमकी मिळते, आपणाला संरक्षण मिळावं अशी मागणी देखील केली आहे.
जय श्रीराम. मी आपला गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थापक अध्यक्ष योगेश पिरचंद सलगर. 30 जानेवारी 2024ला माझ्या राहत्या घरी पोस्टाद्वारे एक देशविघातक कृत्य करणार असल्याचे धमकीचे पत्र माझ्या घरी आले होते व ते आल्यानंतर आम्ही सर्व पदाधिकारी मिळून जोडभावी पेठ पोलीस ठाणे या ठिकाणी करणकोट साहेब यांच्याकडे भेटण्यासाठी गेलेले असताना ते पत्र घेऊन, तर त्यांनी आमचा काहीही न ऐकून घेता त्यावेळेस तिने आम्हाला असं उत्तर दिले की हे सगळं खोडसाळपणा तुमच्यामधलंच कुणीतरी केला असेल. तर आम्ही साहेबांना अशी विनंती केलं, सर, आमच्यामधलंच जरी कुणी केलं असेल तर शोधून काढायचं ही पोलीस प्रशासनाचं काम आहे, पोलीस प्रशासनाचं काम आहे. तर त्यांनी त्या गोष्टीला त्यावेळेस गंभीरमध्ये घेतलं नाही. त्यांनी वारंवार तेच म्हणत राहिले, तुमच्यामधलंच कुणीतरी पाठवलं असेल खोडसाळपणा म्हणून. व त्या पत्रामध्ये मी एवढे दिवस गप होतो कारण की पोलीस प्रशासनावर माझा विश्वास होता, मला न्याय मिळेल. तर असं होताना दिसून नाही आल्यामुळं आज माझ्या तोंडातनं त्या पत्रामध्ये काय काय उल्लेख केले ते सदरचा उल्लेख मी आपल्यासमोर मांडतो. तर त्या पत्रामध्ये असं उल्लेख होते, पाकिस्तान जिंदाबाद, हिंदुस्थान मुर्दाबाद व आमचे देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या दोघांचे नावं व आमच्या भागातील माजी नगरसेवक जगदीशजी पाटील व सोलापूरचे माजी पालकमंत्री व आमदार विजयकुमार देशमुख व तसेच सुशीलकुमार शिंदे व प्रणिती शिंदे यांचे उल्लेख त्या पत्रामध्ये होते. व सदरचा उल्लेख असा होता की अजमल कसाब साहब को आपने धोखे से पकड़ के फांसी दिया है. जर या भडव्यांना ते पाकिस्तानी डुकराचं जर एवढा जर यांना पुळका असेल तर 1947ला आमचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक वाक्य म्हणला होता, जर धर्माच्या आधारे हे देश विभाजन होत आहे तर त्यांचं स्वप्नही आम्ही पूर्ण करायला हिंदू समाज मागं पुढे बघणार नाही. हे याची दखल पोलीस प्रशासनानं घ्यावी. आम्ही आहोत. तसेच दिनांक 5/2/2024 व तसेच दिनांक 12/2/2024 रोजी समक्ष एम राजकुमार साहेब, पोलीस आयुक्त सोलापूर यांना समक्ष भेटून पत्र देऊन देखील आज पत्र आम्हाला कुठलेही न्याय मिळाला नाही. तर आम्ही आज जिल्हा परिषद पूनम गेट येथे गोलतालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं त्या निवेदनामध्ये असं म्हणलं होतं की आमच्या मागणीनुसार आरोपींना अटक करून आपल्या कायद्याच्या बडग्यानं त्यांना जोपर्यंत उत्तर मिळत नाही व मला माझ्या जीवितास धोका आहे असं पोलीस प्रशासनाला वारंवार सांगून देखील पोलीस प्रशासन माझ्याकडे जाणून बुजून कानाडोळा करत आहे. याचा उत्तर आम्हाला अजून अजून पत्रही कळालं नाही. त्यांनी तर आम्हाला वारंवार एकच म्हणतात, आम्ही चौकशी करलो. चौकशी कधी करणार तुम्ही? माझा जीव गेल्यावर? अहो, जे मोठे मोठे आमदार, खासदार, मंत्री आहेत त्यांच्या जीवाला काही धोका होणार नाही, त्यांना Z+ security आहे. मला काय सिक्युरिटी आहे? अशी ही परिस्थितीची गांभीर्य आम्ही ओळखून घेऊन संस्थेचे सर्व पदाधिकारी व हिंदू बांधवांनी मिळून या ठिकाणी मी स्वतः तक्रारधारक योगेश पिरचंद सलगर आज या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा निदर्शन करून मुंडन आंदोलन घेण्यात आलं व याची गांभीर्य अजूनही जर पोलीस प्रशासन चुकीची सोंग घेत असेल, काही जणांना वाचवण्याची भूमिका जर पोलीस प्रशासनाची असेल तर सकल हिंदू समाज हे कधी खपून घेणार नाही. कारण की त्या पत्रामध्ये आमचे आराध्य भगवान प्रभू श्रीरामचंद्र अयोध्यामध्ये विराजमान झालेत, त्यांचंही मंदिर उडवू व काशीमध्ये महादेवजींचे मंदिर उडवू व मथुरेमध्ये श्रीकृष्णजींचे मंदिर उडवू, या असं पत्रामध्ये उल्लेख आहे. एवढं गांभीर्याचं हे पत्र असताना पोलीस प्रशासन का बरं या पत्राकडे कानाडोळा करत आहे? आम्हाला याचे अजून पत्रही कळेना. तर आपले डोळे कधी उघडणार? हे घटना जे लिहिलेत तिने आम्ही करून दाखवू. स्वप्न पूर्ण असू दे किंवा धार्मिक तीर्थक्षेत्र बॉम्ब न उडवू, हे सगळं पूर्ण झाल्यावर पोलीस प्रशासन जागा होणार आहे का? तर आज आम्ही फक्त मुंडन आंदोलन घेत आहोत. तर पोलीस प्रशासन ह्या सदर गोष्टीचा आरोपींचा छडा लावून व माझं FIR दाखल न करून घेतल्यास ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही छेडू, एवढंच बोलतो व शेवटची अशी अपेक्षा करतो की मला न्याय मिळेल. जरी न्याय मिळाला नाही तर आमचं पुढचं संविधानिक मार्गानं आम्ही लोकशाही पद्धतीनं तीव्र आंदोलन करून ह्या घटनेचा सदरचा निषेध करतो. जय श्रीराम.